अध्याय चोवीस अर्धनारी नटेश्वर विवरण मी शंकर भट्टाने श्री धर्मगुप्तांना प्रश्न विचारला महाराज भगवान शिवाने वेगवेगळे आभूषणे आणि शस्त्रे धारण केली आहे हे धारण करण्यामागील अंतर्गत अर्थ काय याचा खुलासा करावा यावर धर्मगुप्त म्हणाले अरे शंकर भट्टा गणपती देवाचे पाशांकुश हे मुख्य आयुध आहे तसेच श्री विष्णूंचे सुदर्शन चक्र मुख्य आयुध आहे त्रिशूल हे भगवान शंकराचे मुख्य आयुध आहे त्रिशूलाला वरच्या बाजूस तीन टोके असतात ज्वालेच्या स्वरूपात असतात ती तिन्ही टोके मिळून एकच शुल्ल हस्ताप्रमाणे असतात सत्व रज आणि तम या त्रिगुणांचे तीन टोके निदर्शक आहेत या त्रिगुणांचे एकत्व म्हणजे त्रिगुणांतील शिव भगवान आहेत हा अंतरार्थ त्रिशूल सूचित करतो श्वासाचे चलन वलन पिंगळा नाडी नाडीद्वारा होऊन कपाळाच्या माध्यमातून तो शिरस्थानापर्यंत जाऊन पोहोचतो हिडा पिंगळा आणि सुषमना या तीन नाड्या ब्रह्मज्ञानाची केंद्रे आहेत यालाच नाडींचा त्रिवेणी संगम असे म्हणतात हा त्रिशुलाचा अंतरार्थ आहे शिवाचे दुसरे आभूषण म्हणजे नाग आहे मानवाच्या शरीरात कुंडलिनी शक्ती ही सर्पांच्या आकारात सुप्त अवस्थेत असते ती जागृत झाली असता अष्टसिद्धी प्राप्त होतात या महासिद्धींना वश करून त्यांचा उपयोग लोककल्याणासाठी करणाऱ्या शिवाचे ईश्वर असे सुद्धा एक दिव्य नाव आहे शिवाच्या त्रिशूला डमरू बांधलेला असतो हा शब्द गुणांचे प्रतीक आहे नाद झंकार हा आकाश गुण आहे आकाशात शब्द प्रकंपनाने विचलन करतो आपण मंत्र जप केला असता किंवा मंत्र ऐकला असता तो डमरूच्या आवाजाप्रमाणे आपल्या कानात घुमतो मंत्र पुरस्चरण केल्याने योग्याला आनंद प्राप्त होतो या आनंदाच्या नादात तो नृत्य करतो याचे प्रतीक म्हणून परमेश्वर डमरू धारण करतो दोन भोयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते ते सर्व ज्ञानाचे केंद्र असते ज्ञानी पुरुषाला विकसित असते याच चक्राद्वारे योगी भूत भविष्य यथार्थपणे समजू शकतात याच परमेश्वराचा तिसरा नेत्र असे म्हणतात हा ज्ञान नेत्र विकसित झाला म्हणजे कामस्वरूप मदनाचे दहन करता येते शिवप्रभूंचा निवास मशानात असतो असे म्हणतात योगा अग्नीमुळे सर्व वासनांचे भस्म होऊन योग्याला परमशांतिक प्रदायक निर्वाण स्थितीचा अनुभव येतो ज्ञानाच्या स्थितीचा पांढरा रंग असतो असे म्हणतात तीच विभूती होय आलोचना वासना यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची शक्ती आल्यावर शुद्ध ज्ञान प्राप्त होते त्यामुळे आनंद प्राप्ती होते ज्ञानाची शुद्धी चार प्रकारे होते आदिभौतिक आदिदैविक आध्यात्मिक आणि मानसिक यांचे संकेत रूप म्हणून शिवाचे भक्त चार विभूती रेषा कपाळावर लावतात एक दिव्य औषधी शिलाजीत नावाची असते या औषधीच्या सेवनाने नित्य यवन प्राप्त होते पूर्व काळात शिलादूड नावाचे एक महर्षी खड्यांचा आहार करून निर्वाह करीत असत तेच नंदेश्वर अवतारित झाले श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात आणि वृषभ राशीत झाला शिवांचे जन्म नक्षत्र आद्रा होते उ, उमा महेश्वराच्या अर्धनारी नटेश्वर रूपाची राशी मिळून होती मिथून होती या राशीच्या अगोदर वृषभ राशी असते हा वृषभच वृषभच नंदीश्वर आहे नंदी हा धर्माचे प्रतीक आहे निम्न जातीच्या कामरूपी मदनाला शिवाने दग्ध केले होते परंतु शिवाच्या कृपेनेच तो निराकार रूप घेऊन उच्च प्रकृती असलेल्या दिव्य दापत्य धर्माचे पालन करणाऱ्या दाम्पत्यास पुत्र रूपाने प्राप्त झाला श्रीकृष्णाने उपमन्यू ऋषींचे शिष्यत्व पत्करून अत्यंत निष्ठेने शिवापासना केली होती शिवाच्या अनुग्रहामुळे रुक्मिणीच्या पोटी मनमत्त हा प्रदु नावाने जन्मास आला हा मनमत्त ऋषभ राशीतील कामस्थान आहे धर्मबद्ध असलेल्या कामना कोणत्याही असल्या तरी उन्नत प्रकृतीच्या असतात त्यांची पूर्तता करणे धर्मविहित असते भयंकर अशा तांत्रिक सिद्धी आणि शक्ती वाघाप्रमाणे प्रमादकारी असतात त्यांना वश करून आपल्याला ताब्यात ठेवणारे शिव भगवानच आहेत वाघ हा शक्ती देवतेचे वाहन आहे शक्तीस पूर्णपणे आपल्या ताब्यात ठेवण्याचे प्रतीक म्हणून परमेश्वर चर्मांगी धारण करतात म्हणून त्यांना व्याघ्रबरधारी असे म्हणतात शुद्ध ब्रह्मज्ञान निरंतर प्रवाहित करणारी प्रज्ञा अमृतत्व सिद्ध असलेल्या शिवाच्या जटेतून वाहणाऱ्या लोकपावनी गंगेचे प्रतीक आहे याप्रमाणे नित्य प्रसन्नत्वामुळे मिळणारा महाप्रशांत आनंद आयी स्थितीचे प्रतीक चंद्रकोर आहे उजव्या भागात प्रवाहणारी श्वासरूप शक्तीची पिंगळा नाडी असते डाव्या भागात प्रवाहणारी श्वासरूपी शक्ती इडा नाडी नावाने ओळखली जाते अरे शंकर भट्टा प्राणायाम करताना उजव्या नागपुरीने श्वास घेतल्यास उष्णता वाढते म्हणून तिला सूर्यनाडी म्हणतात डाव्या बाजूने श्वास घेतल्यास शीतलता मिळते म्हणून तिला चंद्रनाडी असे म्हणतात काळ पुरुषाच्या शरीरातील राशी चक्रात मेष राशीपासून तुळा राशीपर्यंत उष्णता देणारे सहा महिने सूर्यनाडी असे ग्रहित धरल्यास अश्विन मासापासून फाल्गुन मासापर्यंत सहा महिने शीत अर्थात कमी उष्ण असल्याने चंद्रनाडी असे समजले जातात या चंद्र सूर्याच्या गतीमुळेच पौर्णिमा आणि अमावशन यांची निर्मिती होती योगी पुरुष आपल्या वैशिष्ट्यपूर्ण साधनेने कालचक्रातील समस्त सिद्धी प्राप्त करून घेतो त्याला भूत भविष्य आणि वर्तमान या तिन्ही कालांचे ज्ञान योगशक्तीमुळे प्राप्त होते या कालक चक्रालाच अर्ध नारेश्वर जी कोणत्याही परिस्थितीत वेगळी करता येत नाही अशी जोडी समजावे रात्र दिवस पौर्णिमा अमावस्या या एकानंतर एक विशिष्ट कालावधीनंतर दृश्यमान होत असतात रात्र नसेल तर दिवस व दिवस नसेल तर रात्र असूच शकत नाही माता पिता रूपाने संबोधले जाणारे अर्ध या अनंत सृष्टीच्या चलनवलना कारणीभूत होत असतात शिवाचे कार्यसंहारक का आहे असे आपण म्हणतो त्याचा गर्भित अर्थ जुन्या सृष्टीचा अंत होऊन नवीन सृष्टीची निर्मिती असा आहे सृष्टीतील बदल अतिसहजपणे होत असताना नूतन सृष्टीचा आविर्भाव होऊन थोड्या काळापर्यंत त्या स्थितीत असते नंतर मात्र त्याचा संहार अनिवार्यच असतो अथर्व वेदातील समस्त अस्त्र शस्त्र मंत्र विद्या सिद्ध या विद्येच्या अधिपती असलेल्या ईशान रुद्राचा अनुग्रह असणे आवश्यक असते असा संवाद चालू असताना मी म्हणालो आपण शिवपार्वती आणि आद्रा नक्षत्राचा घनिष्ठ संबंध असल्याचे सांगितले होते या याविषयी सविस्तर माहिती सांगावी ही प्रार्थना तेव्हा धर्मगुप्त म्हणाले रुद्र पळत्या हरिणाची शिकार करीत असलेल्या रूपात व्याध रुद्र या नावाने दर्शन देतील हे दिव्य रूप आकाशातील आद्र नक्षत्रात दिसेल ग्रह स, संचाराचा प्रभाव धर्मगुप्त पुढे म्हणाले या रुद्राचे रूप नक्षत्र मंडळातील मिथून आणि कर्क राशींच्या मध्ये आडवे दिसेल या नक्षत्र मंडळाच्या जवळ राहू केतू शनी यासारख्या ग्रहांचा संचार झाल्यास विश्वव्यापी युद्ध प्रलय देवदानवांचे युद्ध महाभारताचे युद्ध यासारखी संकटे ग्रहगतीनेच येतात कालसंहार मूर्ती म्हणजे धनुष्यवान धारण केलेल्या उग्र मूर्ती असलेल्या रुद्राचे मुन, वर्णन केले आहे धर्मगुप्त आपले वक्तव्य चालू ठेवीत म्हणाले माघ मासातील अमावश्येच्या अगोदर येणाऱ्या चतुर्दशीला महाशिवरात्री असे म्हणतात प्रत्येक महिन्यातील अमावशेच्या पूर्वी येणाऱ्या चतुर्दशीला मास शिवरात्री असे म्हणतात शनी प्रदोष समयी आराधनेचे फळ म्हणजे शनिग्रह दोषाचे निवारण महाशिवरात्र मंगळवारी असल्यास ती अत्यंत पुण्यकारक असते शनिवारी त्रयोदशी आल्यास त्याला शनी प्रदोष म्हणतात या शुभ शिवार्चन करून शनिदेवास प्रिय असलेले तीळ दान करावे शिव शनीची आदिदेवता असल्याने तेलाने परमेश्वराची आराधना केली असता शनीदेवाच्या बाधेपासून निवृत्ती होते शनिवारी समयी शिवाराधना केल्यास समस्त कर्मदोष रहित होऊन आपणा सुख शांती लाभते शनी ही कर्मकारक देवता आहे शिव ही संहारक देवता आहे शनी समयी शिवाची आराधना सर्व प्रकारच्या अशुभ कर्मांच्या महापापाचे भस्म करून शुद्ध नूतन दिव्य तेजोमय भूस्पंदनाने मानवाचे मन बुद्धी अहंकार चित्त याची आत्मशुद्धी करून नवीन जन्म प्राप्त करून देते अशा प्रकारच्या अर्चनेने शनिदेव शांत होतात शनिवारी रात्रीच्या वेळी त्या जीवाचे सारे दुष्कर्म दोषांची अधिष्ठान देवता महाकालीमध्ये दे विलीन होतात दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सूर्योदयाच्या समयी सवित सवित्र मंडळातील मध्यवर्ती असलेल्या त्या महाशक्तीच्या साधकास अनुग्रह प्राप्त होतो याच वेळी त्यांच्या नूतन जीवनाची सुरुवात होते त्याच्या अशुभ कर्माच्या पापाचे गाठोडे परमेश्वराच्या योगाग्नीत जाळले जाते पंचभूतात्मक शिवस्वरूप शिवशंकर हे पंचभूतात्मक देवादी देव आहेत आपल्या शरीरातील मूलाधार केंद्रात पृथ्वी तत्व असते याचे प्रतीक म्हणून साधकाकडून पार्थिव लिंगाची पूजा केली जाते स्वादिष्टान चक्रात जलतत्व असते याचे प्रतीक जललिंग असते मणिपूर चक्रात अग्नि तत्व असते त्याचे प्रतीक ज्वालिंग हे यालाच हिरण्यस्तंभ असे सुद्धा म्हणतात कंठस्थानात म्हणजे विशुद्ध चक्रात वायुवत्व असते त्याचे प्रतीक वायुलिंग आहे हृदयातील आकाश स्थानात असलेल्या लिंगाला चिदंबर लिंग असे म्हणतात या पंचभूतात्मक लिंगाची आराधना दर्शन अर्चना हे विशेष फलद्र असतात आकाशलिंग म्हणल्या जाणाऱ्या चिदंबर लिंगाला आकारच नसतो चिदंबर क्षेत्रात पडद्याच्या मागे लपून ठेवलेले चिदंबर रहस्य म्हणजे पडदा उचलल्यानंतर मध्येच काहीच नसते आकाश म्हणजे शिवाचे आत्मलिंग होय हृदय असल्याने आत्म्याचे निवासस्थान आकाशच असते वास्तविक पाहता आकाशाला आकाश आकारच नसतो एकाग्र चित्ताने निजतत्वाचे ध्यान करणाऱ्या योग्यांना त्यांच्या हृदयात समस्त सृष्टीचे संपूर्ण ब्रह्मांडाचे नक्षत्राचे ताऱ्यांचे वगैरे दर्शन होते परमेश्वर सर्व व्यापी आहे तोच अरुणाचल अरुणाचलेश्वराच्या रूपात अरुणाचलातील पर्वत रूपात एका महासिद्धीच्या रूपातही अरुणाचलात आहे त्यांच्या केवळ दर्शनानेच पापांचा क्षय होतो तोच अरुणाचलेश्वरच आज मानवाकृतीमध्ये पिठाकापुरात श्रीपाद श्रीवल्लव या नामरूपाने अवतार घेऊन समस्त मानवजातीचे कल्याण करण्याच्या उद्देशाने सध्या कुरुगड्डी दिव्य तेजाने विलसत आहे कुरुगड्डी अरुणाचल पर्वताप्रमाणे आहे अर्ध नारेश्वर रूपात असलेले अरुणाचलेश्वर श्रीपाद श्रीवल्लभच आहेत ज्याप्रमाणे अरुणाचलातील पर्वत साक्षात शिवस्वरूप आहे तसेच कुरुगड्डी सुद्धा साक्षात श्रीपाद श्रीवल्ल रूपच आहे अरुणाचलातील शिवलिंगात शिवशक्ती असल्याप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लवांच्या रूपात सुद्धा शिव आणि शक्ती मिळवा मिलौ, मिळून आहेत अरुणाचलातील महासिद्धाचा रूपातील परमेश्वराचे दर्शन साधकांना अत्यंत दुर्लभ असते परंतु श्रीपाद श्रीवल्लभ या रूपातील महासिद्धाचे दर्शन साधकांना अत्यंत सुलभ रीतीने होते हे धर्मगुप्तांचे वक्तव्य ऐकून मी म्हणालो महाराज मी आत्तापर्यंत श्रीपाद प्रभू हे श्री पद्मावती देवी समवेत श्री व्यंकटेश्वराचे संयुक्त स्वरूप आहेत असे ऐकले होते परंतु तुम्ही ते शिवशक्ती स्वरूप आहेत हे सांगितले मला हे सारे काही स्पष्ट कळत नाही घोटाळ्यात पडल्यासारखे वाटते आपण कृपा करून स्पष्ट करून सांगावे माझे बोलणे ऐकून धर्मगुप्त हसले आणि म्हणाले अरे बाबा श्रीपाद प्रभूंचे दिव्य तत्व सप्त ऋषींना सुद्धा उगत झाले नाही तेव्हा माझ्यासारख्या सामान्य पामराची काय कथा तरी पण माझ्या सामर्थ्यानुसार तुला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो श्री व्यंकटेश प्रभू कृत कृत युगापासून आहेत त्यांना श्री दशरथ राजाला दर्शन देऊन सांगितले होते की मी श्रीरामचंद्र या नावाने तुझ्या घरी जन्म घेईन टोसरल्या ती श्रीराम या नावाने सुद्धा स्वामींची पूजा काही लोक करतील काही काळापर्यंत श्रीपाद प्रभूंची शक्ती स्वरूप म्हणजे बालत्रिपुर पुरसुंदरी या स्वरूपात सुद्धा भक्तांनी आराधना केली काही साधकांनी त्यांची सुब्रमण्यम या स्वरूपात सुद्धा अर्चना केली यानंतर श्री रामानुजाचार्यांनी वैष्णवांकडून श्री महाविष्णू रूपात त्यांची आराधना करिली हे सारी रूपे असलेले साक्षात दत्तप्रभूच आहेत साधकांनी कोणत्याही रूपात श्रद्धा भावाने त्यांना साध घातली तर ते भक्तांचे रक्षण करण्यास धावून येतात आणि भक्तांचे रक्षण करतात साधकांना लीला दर्शवणारे माया नाटकचे सूत्रधार श्रीपाद प्रभूच आहेत तेच आज श्रीपाद श्री वल्लभ या नामरूपाने भक्तांचे कल्याण करीत आहेत श्रीपाद प्रभूंच्या वाम भागात शक्ती संचार असतो आणि उजव्या भागात शिवसंचार असतो या कारणाने ते शिवशक्ती स्वरूप आहेत त्यांच्या हृदयात पद्मावती देवीचा वास असतो हृदय हे दयेचे तसेच अनाहत चक्राचे स्थान आहे येथून शक्ती ऋद्व चक्राकडे त्याचप्रमाणे अधोचक्राकडे म्हणजे मुलाधार चक्राकडे प्रवाहित होते या कारणानेच ते अजून एका दिव्य चैतन्यमय शरीराने श्रीम पद्मावती आणि श्री व्यंकटेश्वर स्वामी रूपात आहेत श्रीपाद प्रभू वाणी हिरण्य गर्भाचे सुद्धा स्वरूप आहेत परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी स्वरूपी वाणी देवीचा त्यांच्या जिव्हेवर वास असतो वाणी मातेचे दिव्य मानस आणि हिरण्यगर्भाचे दिव्य मानस हे अद्वैत स्थितीत असते वास्तविक पाहता चिदंबर रहस्य म्हणजे हे तीन प्रकारचे चैतन्य स्वरूप एकाच वेळी धारण करतात त्यांच्या एका शरीराला दुसऱ्या शरीराचा कोणत्याही दृष्टीने पाहिल्यास स्पर्श नसतो तेवानी हिरण्य गर्भाचे चैतन्य शरीर शिव पार्वतीचे चैतन्य शरीर पद्मावती व्यंकटाशेचे व्यंकटाशेचे चैतन्य शरीर यांना एकाच वेळी धारण करून त्या सगळ्यांचे अतीत श्रीपाद श्रीवल्लव असे आणखी एक दिव्य चैतन्य शरीर धारण करतात याचे वैशिष्ट्य असे कि एका शरीराशी दुसऱ्या शरीराचा स्पर्श नसतो हीच प्रभूंची योगमाया वैष्णव वैष्णवी माया आणि हेच त्यांचे चिदंबर रहस्य श्रीपादांना दैत्य विशिष्टात दैत्य अद्वैत आणि या सर्वांचे अतीत असे म्हटले तरी योग्यच होईल कारण त्यांची योगमाया अगाध आहे श्रीपाद श्रीवल्लमांचा जय जयकार असतो अध्याय चोवीसावा समाप्त